हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुमच्या आजूबाजूला जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. तुमच्या ऑरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर निघून जावी. तर पाहूया आज कलेक्टिव्हची एनर्जी जाणवत आहे. मे बी कसला तरी दबाव आहे, कसला तरी त्यांच्या मनावरती एक प्रकारचं टेन्शन आहे आणि असं दिसून येतं एक दोन दोन दिवसापूर्वी मे बी एकतीस तारखेच्या दरम्यान खूप जास्त एनर्जी जी होती ती हाय लेवलवरती गेलेली होती. Vibration it's a very high. तर ती होती लव फ्रिक्वेन्सी. एक दोन दिवसापूर्वी लव फ्रिक्वेन्सी खूप जास्त होती, म्हणजे तुमच्या मनामध्ये सुद्धा काहीतरी अशी पॉझिटिव्हिटी निर्माण झालेली होती कशाच्या तरी बाबतीमध्ये. आणि त्यानंतर कदाचित असू शकतं अचानक एनर्जीमध्ये शिफ्ट झाला असू शकतं, तुमच्या एनर्जी जी आहे ती थोडीशी प्रेशरमध्ये आली. पण पण हा जो प्रेशर आहे तो तो प्रेशर I think so चांगला आहे, कारण की सध्या दिसून येत आहे तुमच्या मनामध्ये जे काय आहे ते मागील काही ज्या काही गोष्टी होत्या त्या अचानक तुमच्या पुढे रिव्हील होत आहेत. काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हाला क्लॅरिटी मिळत आहे. काही गोष्टी अशा होत्या ज्या तुम्हाला खूप दिवसांपासून तुम्ही त्या कन्फ्युजनमध्ये होतात की माहिती नाही हे सगळं काय सुरू आहे, काय होत आहे, काय घडत आहे. बट अचानक काही लोकांनी त्यांचं सत्य तुमच्या पुढे रिव्हील केलेलं आहे किंवा कुठून तरी तुम्हाला ते समजलेलं आहे. एक असं सत्य जे जाणून घेण्यासाठी तुम्ही I think so वर्ष दीड वर्ष झाले तुम्ही त्या म्हणजे त्याच प्रोसेसमध्ये आहात, परंतु तुम्हाला ते सत्य कळत नव्हतं, ते तुम्हाला समजत नव्हतं किंवा तुमची ती सोलची तयारी नव्हती ते ॲक्सेप्ट करून घेण्याची. तुम्हाला ते म्हणजे वाटत नव्हतं की असं काहीतरी घडेल, बट एक ती गोष्ट समोर येते. समजा असं होतं ना कधी की एखाद्या आपण परीक्षा देतो आणि त्याचा निकाल येणार असतो आणि तो निकाल आलेलाही असतो. सो आणि आपल्याला माहिती असतं की ते त्यामध्ये आपल्याला हंड्रेड पर्सेंट आपण त्यामध्ये चांगले मार्क्स घेतलेले आहेत किंवा चांगला आपल्याला त्यामध्ये सक्सेस मिळालेला आहे. आणि त्यानंतर एक प्रकारे एक एक प्रकारे आनंदही असतो, एक भीतीही असते पुढच्या क्षेत्रामध्ये जाण्याची किंवा पुढं काय होईल याची सुद्धा, किंवा अशाही प्रकारची काहींची एनर्जी दिसून येत आहे. कारण की कन्फ्युजन जे आहे ते काहींच्या बाबतीमध्ये येथे क्लिअर होत आहे. खूप दिवसापासून तुमच्या मनामध्ये प्रश्न होता की माहिती नाही आमच्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये काय होईल किंवा माहिती नाही काय असेल, होतं का नव्हतं का, काय खरं होतं का खोटं होतं, म्हणजे याही संदर्भात असू शकतं, माहिती होतं तुम्हाला ॲक्च्युली सगळ्या गोष्टी माहिती होत्या शंभर टक्के, पण तरीसुद्धा एक माइंड गेम सुरू होते, नाही असं नाही आहे, असं आहे, निगेटिव्हिटी होती, एक प्रकारे नकारात्मक ऊर्जा होत्या, कारण की वातावरण तसं होतं, एन्व्हायरमेंट तसं होतं, आजूबाजूचे पीपल्स जे होते कार्मिक होते अँड सगळं जे काही होतं ते एक मागचा जसा एक दीड वर्षाचा कालावधी जर पाहिला असेल काहींच्या जीवनामध्ये तर दिसून येत आहे खूप जास्त स्ट्रगल त्यांनी केलेला आहे, खूप जास्त त्यांनी मी म्हणते अपेक्षेपेक्षा जास्त कार्य केलेलं आहे, खूप कार्य केलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये. आणि आता हळूहळू असं दिसून येते की आता तुम्हाला कुठल्याही बाबतीमध्ये वेट करण्याची गरज नाही. तुम्ही म्हटला किंवा नाही म्हटलात तरी शिफ्ट तुमच्याकडे येत आहे, बदल तुमच्या जीवनामध्ये घडून येत आहे. काही गोष्टी अशा घडून येत आहेत की ज्या घडणं हे नियतीमध्ये होतं, ज्या घडणं तुमच्या प्रारब्धामध्ये होतं. तुम्ही कितीही ते टाळण्याचा प्रयत्न केला, तुम्ही कितीही त्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येणार होत्या, कारण की त्या तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेल्या होत्या. सो अशा काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येत आहेत. मे बी ते फायनान्सच्या रिलेटेड सुद्धा असू शकतं, असू शकतं तुम्हाला कुठून तरी जास्त कुठून तरी काहीतरी मोठा फायदा होणार आहे, कुठून तरी मनी खूप जास्त प्रमाणात तुमच्याकडे येणार आहे, पैसा खूप जास्त प्रमाणात येणार आहे. आपल्याला हेही माहिती आहे एट एट पोर्टल सुरू झालेलं आहे, म्हणतात आठ तारखेपासून आहे, पण त्याची एनर्जी जी आहे सव्वीस तारखेपासूनच सुरू झालेली आहे. तर दिसून येत आहे आफ्टर ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस तारखेच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये हळूहळू काही गोष्टींच्या बाबतीमध्ये बदल झालेले आहेत, काही क्लॅरिटी तुमच्या समोर येत आहे, काही नवीन गोष्टी ज्या आहेत त्या रिव्हील होत आहेत आणि ही तुमची जे काही तुम्ही आतापर्यंतचं कार्य केलेलं आहे त्याचा तुम्हाला परतावा मिळत आहे. सो डिवाइन तुम्हाला येथे या संदर्भामध्ये गाईड करत आहे. जी काही ऊर्जा आहे ती टेन्शनची नाही आहे, ती असं नाही आहे की प्रत्येक वेळेसच अवेकनिंग होती किंवा प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा ट्रान्सफॉर्मेशन होतं, थंडरबोल्ट होतो किंवा एखादा नवीन बदल होतो त्यावेळेस आधी काहीतरी वाईट घडायला पाहिजे असंही काही नाही. परंतु आता हळूहळू जे आहे काही गोष्टी ज्या आहेत त्या एकदम सुखद, जसं नाही का सकाळी एखादा पार्सल येतं आपल्या दारामध्ये, आपल्या आवडीचं असतं ते आणि आपल्याला खूप छान वाटतं की वा वा आज माझं पार्सल लवकर आलं. तर अशा प्रकारचं असं काहीतरी तुमच्याकडे येत आहे जे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे अँड दिसून येत आहे. तुम्ही ज्याची वाट पाहत होता एवढे दिवस ते कदाचित तुमच्या जीवनामध्ये येत आहे, कारण की आता आपल्याला माहिती आहे एट एट पोर्टलची एनर्जी ही आहे. So eight eight portal is a very big portal, म्हणजे खूप मोठं पोर्टल आहे. तर ह्यातून जे काय आहे ते सगळं जे काय आहे ट्रान्सफॉर्मेशन होतं, त्यानंतर तुम्हाला एखादं मोठं गेट ओपन होतं तुमच्यासाठी, स्पिरिच्युअलिटीमध्ये असो, लव्ह रिलेशनशिपमध्ये असो, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये असो, करिअरमध्ये असो, बिझनेसमध्ये असो किंवा पैशांच्या संदर्भामध्ये ज्या काही अडचणी होत्या त्या संदर्भात मोठं गेट ओपन होतं. तर तुमचे मॅनिफेस्टेशनसुद्धा कंप्लीट होतात, तुमची जी काही इच्छा आहे त्या विशेषसुद्धा इथे कंप्लीट होतात and it's a very big portal. So आपल्याला माहिती आहे हे पोर्टल जे आहे ते सुरू होत आहे अँड सुरू झालेलं आहे ॲक्च्युली ते सव्वीस तारखेपासून आणि पुढील सव्वीसपर्यंत ते असणार आहे. तर नक्कीच ह्या पोर्टलमध्ये तुम्ही जे काही इथून मागचं कार्य केलेलं आहे त्या बाबतीमध्ये तुम्हाला क्लॅरिटी मिळत आहे. कदाचित तुम्हाला वाटत होतं की हे असं नाही आहे आपल्या जीवनामध्ये आणि आपण फक्त इथे कष्ट करण्यासाठी आलेलो आहोत, बट नाही, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींचा परतावा मिळणार आहे, कारण की ते डिवाईनच्या मनात आहे. डिवाईनने आधीच ठरवलं होतं की आता तुम्हाला वाटत आहे तसं तुमचं जे कोणी पर्सन आहे किंवा जे काही तुम्ही आतापर्यंत इन्व्हेस्ट केलेलं आहे ते सगळं तुमच्यापर्यंत येत आहे. म्हणजे एखाद्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये जर तुम्ही खूप दिवसांपासून ते खूप जास्त कन्फ्युजनची एनर्जी होती अँड ते तुमच्यामुळं नव्हती, परंतु तुमच्या आजूबाजूची जी कोणी कार्मिक लोक होते त्यांनी दिसून येत आहे ते खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये कन्फ्युजन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला. एक प्रकारे तुम्हाला सतत अडकवण्याचा प्रयत्न केला. एखाद्या नेगेटिव्हिटीमध्ये तुम्हाला खोटं सांगण्यात आलं, फेक पर्सन होते ते, त्यांनी खोट्या गोष्टी तुमच्या आजूबाजूला रचल्या आणि त्या तुम्हाला ते सांगत राहिले. एखाद्या व्यक्तीविषयी असू शकतं ज्यांच्यावरती तुमचा खूप जास्त विश्वास आहे, तुमचं जर खूप जास्त त्यांच्याशी इमोशनली कनेक्शन आहे, तर त्यांच्याही बाबतीमध्ये काही नकारात्मकता तुमच्या बाबतीमध्ये पसरवण्यात आली, खूप दिसून येत आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे खूप जास्त कन्फ्युजन झालं. आणि हे कन्फ्युजन क्रिएट करणारे तुमच्या जवळचेच लोक होते, जे कार्मिक पर्सन आहेत ते होते. त्यांना वाटत नव्हतं की तुमचं रिलेशनशिप वर्क व्हावं, तुमचं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये काही सुख मिळावं, काही नातेसंबंधामध्ये सुधारणा व्हावी, तुमच्या जीवनामध्ये धन यावं, या बाबतीत त्यांना बिलकुल वाटत नव्हतं. सो त्यामुळे त्यांनी ते खूप जास्त एक प्रकारे तुमच्या जीवनामध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कोणत्याही गोष्टीबाबतीत क्लॅरिटी तुम्हाला मिळाली नाही आणि त्यामुळे दिसून येत आहे तुमची ही एनर्जी जी आहे ती सतत फ्रस्ट्रेशनची होती, निगेटिव्हिटीची होती, सतत तुमच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती होती, नेमकं काय खरं आहे काय खोटं आहे या बाबतीमध्ये तुम्हाला खूप जास्त कन्फ्युजन होतं, विचारचक्र तुमचे सुरू होते. बट डिवाइन एनर्जीजने तुम्हाला आता क्लॅरिटी देण्याचं ठरवलेलं आहे किंवा काहींना क्लॅरिटी मिळालीही असेल, कारण की ह्या पोर्टलचा प्रभाव सव्वीस तारखेपासूनच सुरू झालेला आहे. सो लायन गेट म्हणतात त्याला, खूप मोठं पोर्टल आहे. सो तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्ही नाही म्हटलं तरी तुम्हाला त्यातून क्लॅरिटी मिळणार आहे. एक स्पिरिच्युअल अवेकनिंग तुमची होताना आपल्याला दिसून येत आहे. अँड आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये काही मोठे बदल होत आहे, काही बिग चेंजेस टुवर्ड्स you. तर काही मोठे चेंजेस होत आहे, काही मोठ्या माहिती तुम्हाला कळतील, काही रिव्हील होईल तुमच्या पुढं, सत्य तुमच्या पुढे येईल, काहीतरी अशा गोष्टी तुमच्याकडे येतील ज्यांची तुम्ही खूप जास्त दिवसांपासून वाट पाहिलेली आहे. काही घटना अशा तुमच्या बाबतीमध्ये घडतील की ज्याची तुम्ही वाट पाहत होतात. माझ्या बाबतीमध्ये तर सकाळीच घडली, की माहिती नाही कुठून एक धागा असा अचानक हातामध्ये, कदाचित मी कपडे आवरत होते त्यातून आला असेल, बट तो अचानकच आला आणि पूर्ण असा गुंडाळलेला होता हातामध्ये, उजव्या हातामध्ये माझ्या, आणि त्यावरती सिम्बॉल होतं इन्फिनिटीचं. अँड सो इन्फिनाईट क्षमता तुमच्या जीवनामध्ये येऊ शकतात. डिवाईनने तर मला साईन दिलं, मी डिवाईनला साईन मागत असते तर मला साईन मिळतात, तर तुम्हीही मागत जा, तुम्हालाही डिवाईन एनर्जीज नक्कीच साईन देतील. मेडिटेशन करत राहा, ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्यासोबत आहेत, परमेश्वर तुमच्यासोबत आहेत. तर कुठल्याही गोष्टीच्या बाबतीमध्ये लगेच खचून जाऊ नका, निगेटिव्ह होऊ नका. कदाचित असं वाटतं आपल्याला की नाही हे आपल्यासाठी नाही आहे, आपण त्याच्यासाठी नाही आहोत, परंतु असं नाही. तुम्ही खूप जास्त विचार केलात ह्या गोष्टीचा, तुम्ही सतत स्वतःच्या मनाचा विचार न करता इतरांच्या मनाचा विचार केलात आणि त्यामुळे जी काही गोष्टी घडत आल्या त्यामध्ये तुम्ही खूप जास्त निगेटिव्ह होतात. पुढचा पर्सन निगेटिव्ह नव्हता किंवा पुढच्या व्यक्ती खूप जास्त निगेटिव्ह नव्हत्या, बट तुमच्याच मनाचे जे काही म्हणतो आपण की आपल्याच मनाचे खेळ असतात आणि आपण त्यात अडकून जातो, कारण की आपण नसतो अडकत, ते आपल्याला आजूबाजूची परिस्थिती, आजूबाजूची लोकं जे आहेत ते अडकवत असतात. आणि अशीच घटना तुमच्या बाबतीमध्ये घडलेली दिसून येत आहे. तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त इथे केऑस निर्माण केला, खूप जास्त कन्फ्युजन तुमच्या नात्यासंबंधामध्ये असो किंवा वैवाहिक नात्यामध्ये असो, इतर नात्यांमध्ये असो, निर्माण करण्याचा प्रयत्न केला. बट येथे आता तुम्हाला क्लॅरिटी मिळत आहे. क्लॅरिटी खूप पॉझिटिव्हरित्या तुमच्या जीवनामध्ये येत आहे and it's a very positive sign for you. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं आता तुमच्या जीवनामध्ये कशाचे बदल होत आहेत, का बदल होत आहे आणि तुम्हाला काय त्यामध्ये करायला पाहिजे याही बाबतीमध्ये आपण पाहणार आहोत. कारण की दिसून येत आहे की बहुतेक लोकांची जी एनर्जी आहे ती कन्फ्युजनची आहे. नेमकं हे का होत आहे, कधीपर्यंत चालेल, आम्हाला काही क्लॅरिटी मिळेल का नाही, काही आम्ही सोडून द्यावं, अशाही प्रकारची एनर्जी. मे बी ते जॉबच्या संदर्भात असो, बिझनेसच्या संदर्भात असो, तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात असो, वैवाहिक नात्याच्या संदर्भात असो, परंतु येथे तुम्हाला आता सत्य तुमच्या पुढे येत आहे, काही क्लॅरिटी तुम्हाला मिळत आहे. कारण की ह्या पोर्टलचा प्रभाव जो आहे सव्वीस तारखेपासूनच सुरू झालेला आहे. मे बी ते पोर्टल हाय पीकवरती एट तारखेला जातं, आठ तारखेला जातं, परंतु इन्फिनाईट क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होत आहे. काहीतरी मोठे बदल तुमच्या जीवनामध्ये घडत आहे, काही असीमित असं आहे जे तुम्हाला मिळत आहे, काही इंटिग्रेट होत आहे, काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये एकत्रित येत आहे. तुमच्यातीलच may be feminine and masculine, स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व एकत्र येऊन काहीतरी नवीन क्रिएट होऊ शकतं, अशाही प्रकारची एनर्जी आहे. काही तुम्हाला मिळू शकतं, एखादं एखादं नवीन जॉब मिळू शकतो, एखादं तुम्हाला सोल पर्पज मिळू शकतं, एखादं तुम्हाला जॉबशी रिलेटेड मिळू शकतं, बिझनेस मिळू शकतो, एखादं रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये जे काही विचार करत होता त्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला क्लॅरिटी मिळू शकते. तर अशा प्रकारची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये येत आहे and it's a very positive sign for you.
पाहूया कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जवळच सबस्क्राईबचं बटन आहे. ओम नमः शिवाय, हर Mahadev, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Great spirits, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shiv Baba, please guide me. Let's see कलेक्टिव्हची energy काय आहे. एवढे सारे मेसेज. ओके ओके तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी ते मागील अनेक दिवसांपासून कशाचं तरी त्यांच्या मनावरती ओझं नव्हतं म्हणता येणार आपण, परंतु ज्या काही जबाबदाऱ्या होत्या त्या जबाबदाऱ्या ते प्रामाणिकपणे पूर्ण करत होते. म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये जे काही सध्या सुरू होतं त्यांचा त्यांनी खूप जास्त विचार केलेला आहे. मे बी त्यासाठी त्यांनी त्यांचे जे इमोशनल कनेक्शन जे होते ते सुद्धा दूर केले असतील. त्यांच्या जीवनामध्ये जे काही त्यांचं लव्ह रिलेशनशिप होतं ते सुद्धा दूर केलं असणार आहे. अशाही प्रकारच्या लोकांची एनर्जी इथे जाणव जाणवत आहे. कारण की तुम्ही खूप जास्त बर्डन घेतलं होतं कशाचं तरी, खूप जास्त तुमच्यावरती ओझं होतं कशाचं तरी, आणि दिसून येत आहे तुमच्या आजूबाजूला जे काही लोक किंवा इतर लोक जे तुमच्यावर आरोप करत होते, जे काही तुमच्याविषयी बोलत होते, त्याही संदर्भात तुमचा येथे खूप जास्त विचार सुरू होता आणि तुम्ही मेडिटेशनमध्ये होता, ध्यान करत होतात, परमेश्वराची भक्ती करत होतात, डिवाइनशी जुडलेले होतात. तुमच्या जीवनामध्ये जे काही होत आहे ते डिवाइनच्या मर्जीनुसार होत आहे, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. आणि येथे नक्कीच असंही दिसून येत आहे की तुमच्या जीवनामध्ये जे काही गोष्टी घडतात त्या डिवाइन प्लॅननुसार घडतात आणि हे तुम्हाला माहिती आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी ते खूप जास्त स्पिरिच्युअली ॲक्टिव्ह आहेत, स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड आहेत, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कनेक्टेड आहेत आणि येथे दिसून येत आहे डिवाइन एनर्जीशी सुद्धा कनेक्टेड आहेत. तर त्यांच्या जीवनामध्ये जे काही गोष्टी घडतात तर त्या डिवाइन सपोर्टशिवाय घडत नाहीत आणि डिवाइनच्या मर्जीशिवाय घडत नाहीत. तसेच जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते खूप जास्त त्यांच्या जीवनामध्ये स्ट्रेंथ आहे, त्यांच्या स्वतःमध्ये स्ट्रेंथ आहे, कारण की आता स्पिरिच्युअल अवेकनिंग खूप जास्त झालेली आहे त्यांची. त्यामुळे दिसून येत आहे कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. गेल्या एका वर्षापासून त्यांनी जे काही सकारात्मक कार्य केलेले आहे त्याचं फळ डिवाइन एनर्जीज त्यांना देऊ इच्छित आहे. नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्या बाबतीमध्ये जे काही लोक गॉसिपिंग करत होते, जे काही तुमच्या बाबतीमध्ये नकारात्मक विचार करत होते, त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही कदाचित असू शकतो त्याचा तुम्ही स्ट्रेस घेतला होता, दबाव घेतला होता, तुमच्या मनावरती एक ओझं होतं, परंतु हळूहळू काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या पुढे रिव्हील होत आहेत. काही गोष्टींच्या बाबतीमध्ये जी क्लॅरिटी नव्हती ती क्लॅरिटी तुम्हाला येथे डिवाइन एनर्जीज देत आहे आणि दिसून येत आहे एक प्रकारचा आनंद तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, एक प्रकारचा सक्सेसफुल एनर्जी आहे. Because six of वॉन्डचं कार्ड आहे, आपल्याला दिसून येत आहे एक विजय तुम्ही कशामध्ये तरी मिळवलेला आहे. Because येथे दिसून येते फाईव्ह ऑफ सॉर्ड्सची पण एनर्जी आहे, five of sword and six of wand. तर नक्कीच येथे एनर्जी जी आहे ती खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे, सक्सेसफुल एनर्जी आहे. तर हे जे काही सध्याचं तुमचं सध्याचा जो टायमिंग सुरू आहे, it's a very good timing in your life. तर तुमच्या ह्या जीवनातला खूप जास्त पॉझिटिव्ह हा टाईम आहे आणि हा काळ जो आहे तो तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टी ज्या आहेत ते घेऊन येत आहे. तर नक्कीच असू शकतं ज्या गोष्टींची तुम्ही अपेक्षा केली होती त्या गोष्टी तुमच्या पुढे येत आहे. आणि असंही दिसून येत आहे की असू शकतं तुम्ही काही रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये जे काही विचार करत होतात तर ते तुमच्यासाठीच होतं, पण ते तुम्हाला कळत नव्हतं की नेमकं एक प्रकारची निगेटिव्हिटी होती, कदाचित असू शकतं तुम्हाला सेल्फ डाऊट होता, स्वतःवरतीच तुम्हाला विश्वास नव्हता, शंका घेत होते तुम्ही, एक इमोशनल कनेक्शन तुमच्या जीवनामध्ये आहे किंवा होतं, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये मनीशी रिलेटेड, पैशांशी रिलेटेड सुद्धा काही आर्थिक अडचणी ज्या होत्या त्यांच्याशी ते लढा देत होते, परंतु आता येथे एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे की डिव्हाइन एनर्जीज तुमच्या सपोर्टमध्ये आहे, एंजल्स तुमच्या सपोर्टमध्ये आहे. ज्या काही गोष्टींच्या बाबतीमध्ये वादविवादाची स्थिती होती, जी काही संघर्षाची स्थिती होती इथून मागच्या काळामध्ये, जो काही तुम्ही संघर्ष तुमच्या जीवनामध्ये पाहिलेला आहे, तर डिव्हाइन एनर्जीज ते आता तुम्हाला पे आउट करणार आहे, म्हणजे ते तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे, त्याचं तुम्हाला आता आपण म्हणतो ना कर्माची फळं मिळतात, तर ह्या ह्या पोर्टलमध्ये तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे त्या पूर्ण होताना दिसून येत आहे. So claim it this reading. नक्कीच दिसून येत आहे काहींच्या बाबतीमध्ये उदासीन एनर्जी आहे, काही असू शकतं खूप जास्त दुःखी एनर्जीमध्ये आहेत, परंतु आता डिव्हाइन एनर्जीज तुम्हाला इथे गाईड करत आहे. दुःखी एनर्जीमध्ये राहण्याची काहीही गरज नाही आहे. जे काही तुम्ही विचार करत होता एखाद्या नात्याबद्दल असो, एखाद्या जॉबबद्दल असो, एखाद्या करिअरबद्दल असो, तर ते तुमच्याकडे येत आहे, ते तुमच्याकडे अतिशय पॉझिटिव्हरित्या येत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे नाईट ऑफ वॉन्डचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. जे काही तुम्हाला क्लॅरिटी नव्हती त्या गोष्टीविषयी, कारण की काही स्पष्ट होत नव्हतं, तुमचे पर्सन काही बोलत नव्हते किंवा तुम्ही काही बोलत नव्हतात. अँड असू शकतं करिअरच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला तिकडून काही लेटर येत नव्हतं किंवा काही तुमच्याकडे असं काही येत नव्हतं, कारण बरेच दिवस झाले तुम्ही त्यामध्ये वेट करत होतात, परंतु त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, पण आता त्या येत आहेत. So it's a very positive energy. So claim it this reading.
ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे. आपल्याला माहिती आहे eight up eight eight portal जे आहे त्यामध्ये सूर्य सूर्य आणि व्याध तारा असतो, तो व्याध त्याला सिरियस म्हणतात, सिरियस तारा तो, आणि हे सिंह नक्षत्र यामध्ये सर्वजण ते एका लाईनमध्ये येतात, अलाइनमेंटमध्ये येतात. आणि त्यानंतर जो आहे जो प्रभाव असतो तो खूप जास्त ह्या पृथ्वीसाठी एक पॉझिटिव्ह प्रभाव असतो, एक सकारात्मक प्रभाव असतो. तशा प्रकारचा प्रभाव हा जो सिरियस तारा आहे, जे दोन तारे असतात जे एकत्र होतात, तशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. काही गोष्टींची तुम्ही बीजरोपण करत आहात, म्हणजे masculine and divine energy, sorry masculine, लवकरच काही गोष्टींचं बीज रोपण होत आहे तुमच्याकडून. अशा काही गोष्टी आता ह्या काळामध्ये केल्या जातील ज्याचा तुम्हाला फायदा पुढील काळामध्ये खूप जास्त प्रमाणात मिळण्याचे चान्सेस आहे. कारण की येथे दिसून येत आहे पुढील तुमची एनर्जी जी आहे ती खूप जास्त इतरांना मदत करणारी आहे, इतरांच्या इतरांच्या जीवनामध्ये सुख आनंद घेऊन येणारी आहे. तसेच जसं आपण दुसऱ्यांना सुख देतो, आनंद देतो किंवा त्यांची मदत करतो, तशाच प्रकारे परमेश्वरही आपली मदत करत असतो अँड आपल्या जीवनामध्ये सुख घेऊन येत असतो, आनंद घेऊन येत असतो. त्याच प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. मे बी काहींनी मागील एका वर्षापासून खूप जास्त कार्य चांगलं केलेले आहे, त्यांनाही त्यांचा ह्या जीवनामध्ये परतावा मिळताना दिसून येत आहे. एक आनंद त्यांच्या जीवनामध्ये येत आहे, सकारात्मकता त्यांच्या जीवनामध्ये येत आहे. न्याय ज्या गोष्टीसाठी मागत होते तर तो न्याय तुमच्यासाठीच आहे. सो क्लायमेट डिसिडिंग जस्टिस तुमच्याकडेच येत आहे. तर नक्कीच हा जो काही चेंज तारका समूहामध्ये सिंह न सिंह नक्षत्र तारका समूहामध्ये होत आहे, तर नक्कीच त्यामध्ये तुम्हाला सकारात्मक चेंजेस यापुढे मिळणार आहेत. परंतु त्यासाठी काय करणं गरजेचं आहे हेही आपण पाहणार आहोत. पाहूया तुम्हाला डिवाइन गायडन्स काय मिळतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guide, divine energies, please guide me in this. Okay, हो हो, it's very high energy. Okay, तर ठीक आहे.
अगेन स्ट्रेंथचं कार्ड आलेलं आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे जे काही जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांना डिवाइन येथे गाईड करत आहे. तुमची विश जी आहे ती तुमच्यातील आत्मशक्तीने, इच्छाशक्तीने तुमच्यापर्यंत ती मिळवलेली आहे. तर ती विश कशाच्या संदर्भात आहे? Because येथे द मॅजिशियनचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुम्ही पैशांच्या बाबतीमध्ये काहीतरी विश देवाला मागितलेली आहे, तुम्ही डिवाइन एनर्जीजला प्रार्थना केलेली आहे की तुमची आर्थिक अडचण दूर व्हावी, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त धन यावं, खूप जास्त पैसा यावा. अँड दिसून येते काहींच्या बाबतीमध्ये जे काही इमोशनल कनेक्शन आहे त्याही संदर्भात, लव्ह कनेक्शन आहे त्याही संदर्भात काहीतरी मॅनिफेस्टेशन त्यांनी केलेली होती, तर आता त्यामध्ये त्यांना सक्सेस मिळताना दिसून येत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की द मॅजिशियनचं कार्ड आपल्याला माहिती आहे, हे एक मॅनिफेस्टेशन पूर्ण करणारं कार्ड आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांनी जी काही विश मागितली होती ती त्यांना ह्या पोर्टलमध्ये नक्कीच फुलफिल झालेली दिसून येणार आहे. Because दिसून येत आहे नाईन ऑफ कप्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुमच्या जीवनामध्ये जी काही इच्छा तुम्ही मागितली होती ती पूर्ण होत आहे किंवा पूर्ण झालेली आहे. तर तुम्हालाही कमेंटमध्ये टाईप करायचं आहे माझ्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तर अशा प्रकारची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे. तर नक्कीच, परंतु त्यासाठी काही गोष्टींसाठी तुमच्या तुम्हाला आता ॲक्शन घेण्याची गरज आहे. तुम्ही फक्त मिळेल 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 म्हणून कधीतरी मिळेल कधीतरी मिळेल म्हणून असं विचार करू नका. तुम्हाला आता डिवाइन एनर्जीच येथे गाईड करत आहे की तुम्हाला गोष्टींच्या बाबतीमध्ये खूप जास्त विचार करायचा नाही आहे. पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे ह्याचा विचार तुम्ही खूप जास्त केला आहे, वर्ष झाले तुम्ही विचार करताय, दीड वर्ष झाले तुम्ही विचार, परंतु तुम्हाला आता येथे डिवाइन गाईड करत आहे की तुम्हाला त्यामध्ये ॲक्शन घ्यायची आहे, काहीतरी तुम्हाला कृती करायची आहे जेणेकरून तुम्हाला पुढे त्यामध्ये काहीतरी मार्ग दिसेल. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की जे कोणी लोक हा व्हिडिओ पाहत आहेत ते मे बी असू शकतं ते टाळत आहेत की नको आज नको, उद्या, उद्या नको, परवा, आता नको, नंतर, परंतु नाही, आता वेळ आलेली आहे की तुम्हाला काहीतरी ॲक्शन घेण्याची गरज आहे, घाबरण्याची गरज येथे नाहीये. तर नक्कीच येथे द इम्प्रेसचं कार्ड इंडिकेट करत आहे तुमच्या जीवनामध्ये सगळ्या प्रकारचे पॉझिटिव्ह बदल आपल्याला होताना दिसून येत आहे. डिवाइन एनर्जी तुमच्या सपोर्टमध्ये आहे. तुम्हाला मा दुर्गाची स्ट्रेंथ येथे लाभलेली आहे, मा दुर्गाचा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे. तर हे जे काही सध्याचं तुमच्या जीवनामध्ये गोष्टी घडत आहेत, काही चेंज होत आहे, काही बदल होत आहे आणि शिफ्टिंग होत आहे तुमच्या एनर्जीमध्ये, तर ती हे ऑगस्ट महिन्यापासून खूप जास्त इंडिकेट होत आहे. काहीतरी सकारात्मक बदल तुमच्याकडे नक्कीच येत आहेत.
ओके, तर नक्कीच येथे जजमेंट अँड जस्टिसचं कार्ड इंडिकेट करत आहे. तुम्हाला ज्या काही सिच्युएशनमध्ये तुम्ही सध्या आहात त्यामध्ये तुम्हाला न्याय मिळत आहे, जजमेंट तुम्हाला मिळत आहे. तर आर्केंजल मायकल तुम्हाला प्रोटेक्ट करत आहेत, तुमचे गार्डियन एंजल्स तुम्हाला प्रोटेक्ट करत आहेत, तुम्हाला मा दुर्गा तसेच हनुमान बाबांचं सुद्धा प्रोटेक्शन लाभलेलं आहे. कोणापासून? जर कोणी निगेटिव्हिटी तुमच्या आजूबाजूला पसरवत होतो, एखादी फिमेल एनर्जी होती जी तुम्हाला खूप जास्त नकारात्मकतेकडे ढकलत होती, खूप जास्त तुमच्यावरती काही ना काहीतरी क्रिया करत होती, म्हणजे की त्यामुळे तुमचं नुकसान व्हावं, परंतु आता हे निगेटिव्ह एनर्जी सुद्धा बॅकफायर होत आहे. तर नक्कीच न्याय तुम्हाला मिळत आहे, जजमेंट तुम्हाला मिळत आहे, जस्टिस तुमच्याकडे येत आहे. हो, खूप मोठा असं काहीतरी तुमच्याकडे येत आहे ज्याची तुम्हाला कल्पनाही नाही आहे. खूप मोठा बदल तुमच्या जीवनामध्ये घडताना आपल्याला दिसून येत आहे. So claim it this reading and it's a very positive sign for you, because येथे दिसून येत आहे जस्टिस अँड जजमेंट दोन्ही कार्ड आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ नक्कीच सकारात्मक बदल होत आहे. ज्या गोष्टीच्या बाबतीमध्ये तुम्ही न्याय मागत आहात ते न्याय तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की नाईट ऑफ कप्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे कोणीतरी तुमच्याकडे येऊ इच्छित आहे, काहीतरी ऑफर घेऊन येऊ इच्छित आहे. मे बी ती बिझनेसच्या रिलेटेड असेल किंवा मॅरेज प्रपोजल असेल किंवा जे काही गोष्टीविषयी तुम्ही खूप दिवसांपासून वेट करत होतात, वाट पाहत खूप दिवसांपासून तुम्ही वाट पाहत होता, तर ती व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर इथून मागची जी काही निगेटिव्ह एनर्जी होती ती दूर निघून गेलेली आहे. तर नक्कीच ही निगेटिव्ह फिमेल एनर्जीजनीच तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त येथे गोंधळ घातलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे तुमच्या जे काही कन्फ्युजन क्रिएट केलं गेलं सतत सतत तुमच्या बाबतीमध्ये, तुमच्या जीवनामध्ये, की कन्फ्युजनची एनर्जी येथे खूप जास्त होती. शिफ्टिंग होत आहे, बदल होत आहेत, नवीन बदल होत आहेत. जे काही म्हणजे रेजिस्टन्स होता, विरोध होता, तो विरोध आता समाप्त होत आहे. काहीतरी फिअर होतं तुमच्या मनामध्ये, फिअरची एनर्जी जी होती, रेजिस्टन्स दूर होत आहे. विरोध तुमच्या बाबतीमध्ये जर कोणी करत असेल तर तो तुमच्या नातेसंबंधामध्ये असो, तुमच्या जर्नीमध्ये असो, तो दूर होत आहे. सो एक खूप पॉझिटिव्ह साईन तुमच्यासाठी आहे, एक पीस तुम्हाला मिळत आहे, शांतता तुम्हाला मिळत आहे. नक्कीच या रिडिंगला क्लेम करा, तुम्हाला जितकी रेझोनेट होईल तितकं तुम्ही क्लेम करा, कारण की यातून खूप पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये निर्माण होत आहे. तर दुःखी निराश राहू नका. काही त्रास असेल, संकट असेल तरीसुद्धा त्यामध्ये आता तुम्हाला तुमच्याकडे सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे, नैराश्य दूर होताना दिसून येत आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. I think so सगळ्यांनाच he reading resonate होईल, कारण की यामध्ये सगळं काही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आहे ते तुमच्याकडे येत आहे. सकारात्मक बदल, न्यू शिफ्टिंग, नवीन रिलेशनशिप्स, नवीन जॉबच्या संदर्भात धनी तुम्ही होत आहात, पैसा तुमच्याकडे येत आहे, तर नक्कीच तुम्हाला ह्या सर्व रिडिंगला क्लेम करायचं आहे. तुमच्या जीवनामध्ये हे सर्व सकारात्मक बदल तुम्हाला स्वीकारायचे आहेत. तर मी जेव्हा जेव्हा सांगते सकारात्मक बदल असल्याच्या नंतर तुम्हाला ते क्लेम केल्यावर तुमच्या जीवनामध्ये त्या ऊर्जा, ब्रह्मांडीय ऊर्जा तुमच्याकडे प्रवेश करतात. तर नक्कीच सर्वांनी ह्या रिडिंगला क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंटही करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवे, काउन्सिलिंग हवे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करायचं आहे. So thank you so much.